नमस्कार प्रेक्षकांनो, VS tech trendy या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर ECL मध्ये विविध 1402 पदांची भरतीची जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. तर या भरतीबद्दल आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर पदाचे नाव आहे ITI apprentice. तर पदसंख्या आहे 280. तर अर्जाची पद्धत ही ऑफलाईन राहणार आहे. तर अर्ज पाठवण्याचा पत्ता हा जनरल मॅनेजर HRD Dishergarh पश्चिम बर्धमान WB 713333 यांचे कार्यालय. तर अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 27 सप्टेंबर 2025 ही राहणार आहे. तर अधिकृत वेबसाईट राहणार आहे www.easterncoal.nic.in. तर आता आपण शैक्षणिक पात्रता पाहणार आहोत. तर पदाचे नाव आहे ITI apprentice. तर याच्यासाठी शैक्षणिक पात्रता ही ITI from any of the recognized board of university. तर आता आपण वेतनमान पाहणार आहोत. तर पदाचे नाव आहे ITI apprentice. यासाठी वेतनमान हे 7,000 ते 7,700 पर्यंत राहणार आहे. आता आपण पात्रता निकष पाहणार आहोत. त्यामध्ये पहिले आहे की अर्जदाराकडे अर्जाच्या व्यापारात ITI असणे आवश्यक आहे. दुसरे, अर्जदाराने त्याच्या अर्जाच्या व्यवसायात NAPS पोर्टलवर नोंदणीकृत करणे आवश्यक आहे. तिसरे, अर्जदाराने ITI मध्ये पात्रता परीक्षा किमान 40% गुण मिळवलेले असावेत. चौथे आहे UIDAI च्या वेबसाईटवरून डाउनलोड केलेल्या ई आधारावरील मोबाईल नंबर हाच नंबर असेल जो NAPS पोर्टलवर नोंदणीसाठी वापरला जाईल. पाचवे, उमेदवार हा पश्चिम बंगाल आणि झारखंडमध्ये फक्त एकाच ट्रेडसाठी अर्ज करू शकतो. जर उमेदवार पश्चिम बंगाल आणि झारखंड दोन्हीसाठी अर्ज करत असेल तर त्याचा अर्ज नाकारले जातील. सहावे आहे, दस्तऐवज पडताळणीसाठी यशस्वीरित्या पूर्ण केली पाहिजे. सातवे आहे, अप्रेंटिस म्हणून सहभागी होण्यासाठी उमेदवारांनी या सर्व निकषांचे पालन केले पाहिजे. आता बघणार आहोत ITI साठी गुंतवणूक प्रक्रिया. त्यामध्ये पहिले की अर्ज हा विहित नमुन्यात सर्व आवश्यक कागदपत्रासह जनरल मॅनेजर HRD Dishergarh पश्चिम बर्धमान पश्चिम बंगाल 713333 या पत्त्यावर स्पीड पोस्ट किंवा नोंदणीकृत पोस्टाने 26 सप्टेंबर 2025 रोजी किंवा त्यापूर्वी पोचावा म्हणून पाठवावा. अर्ज पूर्णपणे भरावा आणि सर्व बाबतीत पूर्ण करावा. या जाहिरातीच्या अधिसूचनेच्या तारखेपूर्वी आणि 26 सप्टेंबर 2025 नंतर सादर केलेला अर्ज नाकारला जाईल. अर्ज नोंदणीकृत किंवा स्पीड पोस्टने पाठवावा. अर्ज पोर्टलद्वारे किंवा हस्तलिखित पाठवल्यास विचारात घेतला जाणार नाही. दुसरे आहे, पात्रता परीक्षा मिळालेल्या गुणांच्या आधारे गुणवत्ता यादी तयार केली जाईल. जर दोन किंवा अधिक अर्जदारांनी पात्रता परीक्षेत समान गुण मिळवले तर त्या ज्या उमेदवाराने आधी पात्रता परीक्षा उत्तीर्ण केली आहे त्यांना प्राधान्य दिले जाईल. जर पात्रता परीक्षेत उत्तीर्ण होण्याचे वर्ष देखील समान असेल तर जन्मतारीख ही फायब्रेकरणासाठी वापरली जाईल. जुन्या उमेदवारांना ज्येष्ठता दिली जाईल. जर दोन उमेदवारांची जन्मतारीख देखील समान असेल तर NAPS portal वर आधी नोंदणी केलेला उमेदवार वरिष्ठ असेल. CPSU साठी लागू असलेले आरक्षण पाळले जाईल. तिसरे, गुणवत्तेच्या आधारे उमेदवारांना कागदपत्र पडताळणीसाठी बोलावले जाईल. या संदर्भात ECL वेबसाईटवर एक अधिसूचना प्रकाशित केली जाईल. चौथे, यशस्वी कागदपत्र पडताळणीनंतर उमेदवारांना प्रशिक्षण नियुक्तीपत्र दिले जाईल, ज्यामध्ये पोस्टिंगचे ठिकाण आणि पोस्टिंगच्या ठिकाणी रिपोर्टिंगची तारीख दर्शवली जाईल आणि HRD ECL मुख्यालयात करार तयार करण्याची नियोजित तारीख देखील दिली जाईल. पाचवे, उमेदवारांनी नियुक्तीपत्रात नमूद केलेल्या तारखेला त्यांच्या संबंधित नियुक्तीच्या ठिकाणी सामील व्हावे. सहावे, उमेदवार त्यांच्या नियुक्तीसाठी नियुक्तीच्या ठिकाणी रुजू झाल्यानंतर त्यांना त्याच्या नियुक्तीच्या ठिकाणाहून एक रुजू होण्याचा पत्र दिले जाईल. सातवे, उमेदवारांनी त्याच्या नियुक्तीपत्रात नमूद केलेल्या तारखेला पोर्टलवर करार तयार करण्यासाठी जॉईनिंग लेटर प्राप्त प्रत घेऊन पुन्हा मानव संसाधन विकास कार्यालयात हजर राहावे. आठवे, अप्रेंटिसशिप प्रशिक्षणाचे ठिकाण महाव्यवस्थापक मानव संसाधन विकास ECL द्वारे निश्चित केले जाईल. तर देयक तर इलेक्ट्रिशियन आणि फिटरसाठी दरमहा 7,700 रुपये, तर वेल्डर आणि कोपासाठी दरमहा 7,000 रुपये. तर कागदपत्रे काय ते बघणार आहोत. तर उमेदवाराने खालील कागदपत्रे योग्यरित्या भरलेल्या अर्जाच्या नमुन्यात सादर करावीत आणि पडताळणीसाठी मूळ प्रमाणपत्रे देखील सादर करावीत. पहिले आहे मॅट्रिक्युलेशन उत्तीर्ण प्रमाणपत्राची स्वसाक्षांकित प्रत, वेल्डर ट्रेड 8-5 साठी प्रमाणपत्र मानले जाऊ शकते. दुसरे, ITI उत्तीर्ण प्रमाणपत्राची स्वसाक्षांकित प्रत. तिसरे, ITI उत्तीर्ण झालेल्या अंतिम वर्षाच्या गुणपत्रिकेची स्वसाक्षांकित प्रत. चौथे, NAPS ची स्वसाक्षांकित नोंदणी प्रत. पाचवे, उमेदवाराचे स्वतःचे प्रमाणित ई आधार UIDAIच्या वेबसाईटवरून डाउनलोड केलेले आहे. सहावे, NAPS पोर्टलवर अपलोड केलेल्या बँक तपशिलाची प्रत, आधार लिंक. सातवे, अनुसूचित जाती जमाती OBC इत्यादी बाबतीत जात प्रमाणपत्र. आठवे, अलीकडील पासपोर्ट आकाराचा फोटो. नववे, जोडलेल्या नमुन्यानुसार हमीपत्र. ITI अप्रेंटिससाठी अर्ज आणि उपक्रमाचे स्वरूप ECLच्या अधिकृत वेबसाईट www.easterncoal.nic.in वरून डाउनलोड करता येईल. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला दिलेल्या माहितीच्या आधारे अर्ज नक्की करा आणि अधिक माहितीसाठी आम्ही PDFची लिंक हे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, ती पाहायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.